कारण किती वेळ दात घासावे आणि कसे घासावे, कारण लोक वेगवेगळ्या प्रकारे दात घासतात किंवा अगदी पटकन घासतात, काही लोक खूप वेळ दात घासतात. तर ते नेमकं काय आहे म्हणजे?
तर साधारणतः 2 ते 2.5 मिनिटं जर राईट टेक्निकने केलं तर. मग टेक्निक काय आहे? तर आपले जे वरचे दात आहेत ते ब्रशने हिरडीकडून दाताच्या खालच्या इन्सायझल म्हणजे ह्या भागाकडे असा ब्रश आपल्याला फिरवायचा आहे आणि खालनं प्रिन्सिपल सेम आहे, अवे फ्रॉम the gums, म्हणजे हे आपल्या गम्सपासून लांब आणि खाली असे उभे स्ट्रोक्स दातावरती द्यायचे आहेत, कारण आपल्या दाताच्या सरफेसवरचं आणि दोन दातांमध्ये अडकलेलं जे अन्न असतं ते आपल्याला काढायचं आहे. पण नॉर्मली काय, 99% लोक काय करतात तर हॉरिझॉन्टल ब्रशिंग करतात. तर हॉरिझॉन्टल ब्रशिंगचा तेवढा उपयोग होत नाही आणि खूप ताकद लागते. त्याच्यामुळे उपयोग न होता जर जास्ती ताकद लागली तर उलट दातांचे जे इरोजन आहे इनॅमलचं ते खूप फास्ट होतं. आणि बरेच वेळा टिपिकल आमच्याकडे खूप पेशंट येतात की गम्सच्या बाजूला अशी तुम्ही नखं घातली तर अशा कॅव्हिटीज झालेल्या असतात देखील, तर त्या कॅव्हिटीज ह्या हॉरिझॉन्टल ब्रशिंगमुळे होत आहेत. त्याच्यामुळे 2 मिनटं राईट टेक्निकने away from the gums towards the incisal of the teeth, upper and lower teeth both, हे जर केलं तर 2 मिनटं सफिशियंट आहेत.